चळवळीचं काम त्यांनी सोडलं नाही. अशा परिस्थितीत कार्य करणारा एक शिक्षक आणि शिक्षकांच्या प्रश्नावर महत्त्वाचं म्हणजे हा मतदारसंघ शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे, शिक्षकांच्या समस्या विधिमंडळात मांडण्यासाठी आहे. असं असताना जर ह्या मतदारसंघात जर संस्थाचालक निवडून गेला तर तो शिक्षकांचे प्रश्न मांडेल का, याचं आत्मपरीक्षण हे शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. संस्थाचालकांसाठी स्वतंत्र मतदारसंघ विधिमंडळाने निर्माण करावा, अन्यथा या मन या मतदारसंघाला शिक्षक संस्थाचालकांचा मतदारसंघ अशी तरी घोषणा करावी असं मला या ठिकाणी वाटतं. कारण गेल्या निवड दोन निवडणुकीचा आपण अनुभव बघितला. पहिली निवडणूक पाकिटावर गेली आणि दुसरी निवडणूक पैठणीवर गेली.
साडीवर साडीवर.
पाकिट आणि पैठणीवर जर शिक्षकांनी आपलं हित विकलं असेल तर मला वाटतं हा भारत पारतंत्र्याकडे नेण्याचं पहिलं काम हे शिक्षकांनी केलेलं आहे. कारण लोकशाही मजबूत करण्याचं, नागरिकशास्त्र शिकवण्याचं, राज्यशास्त्र शिकवण्याचं काम शिक्षक करतात. शिक्षकांच्या माध्यमातूनच ही लोकशाही बळकट होऊ शकते. शिक्षकांच्या माध्यमातूनच लेखणीला धार येऊ शकते. शिक्षकांच्या माध्यमातून भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकतं. शिक्षकांच्या माध्यमातूनच अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद मिळू शकते. आणि हा शिक्षक अन्याय करणाऱ्यांच्या बाजूने उभा राहिला, अन्याय करणाऱ्या संस्थाचालकांच्या बाजूने उभा राहिला तर ही शिक्षक चळवळ, ही शिक्षकांची असलेला अस्मिता ही कुठेतरी लोप पावेल आणि लोकशाही धोक्यात येईल. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला ह्या निवडणुकीत सामाजिक संघटनांच्या वतीने आर डी निकम सर यांना मतदान, भरघोस मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आम्ही या मतदारसंघातले मतदार नसलो परंतु शिक्षक हा आमच्याही जीवनाचा पाया आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाच्या जीवनाचा पाया शिक्षक असतो आणि या शिक्षकाच्या माध्यमातूनच पुढे सामाजिक, राजकीय, आर्थिक, व्यावसायिक, शेती असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं जातं. घरात आईनंतर जर कोणी एखाद्या व्यक्तीच्या जडणघडणीत सगळ्यात मोठा जर वाटा असेल तर तो शिक्षकाचा आहे. आणि या शिक्षकांचा प्रतिनिधी जर निवडायचा असेल तर तो प्रतिनिधी किती सक्षम असावा, तो प्रतिनिधी शिक्षकांच्या प्रश्नावर किती प्रामाणिक असावा, तो निवडला गेला पाहिजे. आणि त्या निवडण्यासाठी आमच्यासारख्या त्रयस्थ माणसांना, जे या मतदारसंघात मतदार नसले तरी देखील त्यांना यात आता हस्तक्षेप करावा लागणार आहे. जर संस्थाचालक या मतदारसंघात येऊन उमेदवारी करू शकतात, जर संस्थाचालक शिक्षकांवर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणून निवडून जाऊ शकतात आणि आपल्या ताकदीचा, आपल्या आर्थिक हिताचा लाभ पोचवून, आर्थिक दबाव टाकून जर ते आपली आमदारकी मिळवू शकतात, तर सर्वसामान्य शिक्षकासाठी त्यांच्या ढालीप्रमाणे आम्ही त्याच्या पाठीमागे उभे राहू. आणि आम्हाला जर सर जे काही आदेश करतील, जे काही सूचना करतील, त्याप्रमाणे विधान परिषदेच्या या निवडणुकीत साम दाम दंडभेदाने आम्ही त्यांच्याबरोबर राहू. कारण ही निवडणूक शिक्षकांची नाही आहे, तर ही निवडणूक भारतीय लोकशाहीला पाया निर्माण करणाऱ्या शिक्षकांचा प्रतिनिधी निवडण्याची आहे. ही निवडणूक संविधानाला अभिप्रेत प्रतिनिधी निवडण्याची आहे. ही निवडणूक एक राजेशाही, घराणेशाही विरुद्ध सर्वसामान्य नागरिकाची निवडणूक आहे, सर्वसामान्य शिक्षकाची निवडणूक आहे. घराणेशाही, दादागिरी यांना उत्तर देण्यासाठी या निवडणुकीत आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून, आम्ही विद्यार्थी म्हणून आणि सरांचे सहकारी कार्यकर्ते म्हणून या निवडणुकीत आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, वांजुळ पाणी संघर्ष समिती आणि तमाम आमच्या सामाजिक संघटनांच्या वतीने आदरणीय के एन बाबांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी सरांना थोडीशी खारीचा वाटा म्हणून आर्थिक मदत या ठिकाणी निवडणूक खर्चापोटी देणार आहोत. अकरा हजार रुपयाची ही देणगी त्यांनी कुंदन बापू बाबांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांना सुपूर्द करावी अशी विनंती करतो. आणि सरांनी या निवडणुकीत विजय माळा घेऊन या शिक्षकांचे सर्व प्रश्न निकाली लावावे आणि जुनी पेन्शनचा प्रश्न मार्गी लावावा अशा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.